पिंपळगाव बाळापूर येथील आमचे सहकारी, आमचे भाऊ हरिभक्तपरायण गणपत महाराज बनसोडे रामायणाचार्य यांचं अल्पशा आजारानं निधन झालेलं आहे आणि त्यांचा आज तेरवीचा कार्यक्रम, तेराव्याचा कार्यक्रम आहे. त्यानिमित्तानं आमच्या परिसरातले परीस असणारे हरिभक्तपरायण आनंद महाराज बेटकर रामायणाचार्य तथा कीर्तनकार अतिशय धार्मिक प्रवृत्ती असून या ठिकाणी ज्ञान, भक्ती आणि वैराग्य ज्याच्या अंगामध्ये बिनलेलं असताना सुद्धा ज्यांनी आपल्या जीवनामध्ये हाडाचे काडं करून, रक्ताचं पाणी करून, मांसाचा चिखल करून, रात्रीचा दिवस करून जीवनामध्ये अखंड अविरत या ठिकाणी भगवान परमात्म्याची, प्रभू रामचंद्राची सेवा केली आणि त्या सेवेचं फळ म्हणून या ठिकाणी आज अहोरात्र या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, संताच्या भूमीमध्ये त्यांचा दररोजचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे. आणि आज रामायणाचार्य गणपत महाराज यांच्या तेराव्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आनंद महाराज बेटकर यांचं या ठिकाणी लक्ष्मीनगर या स्थळाच्या ठिकाणी कीर्तन होत आहे. तरी या ठिकाणी आज आमचे गणपत महाराज बनसोडे एक ज्यांचा महाराष्ट्रात कान्याकोपऱ्यात ज्यांचा आवाज आहे ते आम्हाला जाऊन एक आमच्या भागातला या ठिकाणी एक परीस किंवा या ठिकाणी ज्याची मोठी एक कीर्ती होती, ज्यांचं रामायण म्हणलं की सर्व लोक झोपेतली जागा करून उठवण्याची ज्याच्यामध्ये ज्याच्या आवाजामध्ये ताकद होती ते गणपत महाराज आमच्यातून आज तेरा दिवस झाला हरवलेले आहेत. तरी शोकाकुल संदेश म्हणून या ठिकाणी आज आमच्या जीवनातला एक मित्र, जीवनातला एक भाऊ आणि जीवनातला एक सहकारी गमावलेला आहे. तरी पण त्यांच्या आत्म्याला शांती लाभण्याकरता आणि या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सर्व विनंती करतो आणि भावपूर्ण श्रद्धांजली तर दिलेलीच आहे किंवा भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून भगवान प्रभू रामचंद्राच्या चरणाच्या ठिकाणी त्यांनी केलेल्या सेवेचं पन्नास वर्षे साठ वर्षे त्यांनी केलेल्या सेवेचं फळ म्हणून प्रभू रामचंद्राच्या चरणाच्या ठिकाणी त्याला वास्तव्य प्राप्त व्हावं अशी मी आणि माझे सहकारी या ठिकाणी हरिभक्तपरायण आनंद महाराज बेटकर यांच्या वतीने विनंती करतो. जय श्रीराम, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण रामकृष्ण.